शेलार शिंदे, शेलार शेलार शिंदे आहे मी. आणि आपले चालतात गावामध्ये काळे पिवळे धंदे. गेली पंचवीस वर्ष, गेली पंचवीस वर्ष विक्रम राजे. अरे तू दिलेला जखमा आजही माझ्या हृदयात ताजा आहे, ताजा. अरे तू केलेला माझा अपमान मी आजही विसरलो नाही, नाही विसरलोय. पण हा हा शेलार शिंदे तुझ्या आयुष्यात तुझ्या आयुष्यात असं काही चक्रव्यूह टाकेल की त्या चक्रव्यूहामध्ये तू गुरफडून जाशील, गुरफडून. प्रतिशोध घेणार हा शेलार शिंदे, प्रतिशोध घेणार. बाई,
कोण आहे?
ए बाई,
कोण आहात तुम्ही?
मला नाही ओळखली?
तुम्हाला ओळखायला तुम्ही अंबानी, अदानी की टाटा बिर्ला? हा
म्हणे अंबानी, अदानी, टाटा, बिर्ला. अरे ते तर ते तर माझ्या राजमालात नोकरासारखे काम करतात.
अय्या, म्हणजे तुम्ही एवढे श्रीमंत आहात?
गर्भ गर्भ श्रीमंत आम्ही, आपल्याकडे पैसाच पैसा आहे.
तुमच्याकडे एवढा पैसा आहे?
होय. अरे हो,
काय
मी तुझ्याकडे खास कामासाठी आलोय. तू जर ते माझं काम नीटपणे बजावलीस तर समज तू मालामाल झालीस.
कुठलं काम आहे?
हे काम असं आहे,
कसं?
आलं का लक्षात?
एकदम लक्षात आलं, एकदम लक्षात आलं. तुम्ही त्याची काही काळजी करू नका. तुम्ही जसं म्हणाल ना मी तसंच करणार. पण मी काय म्हणते, माझा मोबदला?
तुला आधीच सांगितलं, अरे आपल्याकडे पैसाच पैसा आहे. ठेक्यातला पैसा आहे आपल्याकडे, पैशाची चिंता करायची नाही.
हो हो हो.
आता तुझा मोबदला हा घे, तुझा मोबदला.
आणि तुम्ही कामाचं काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जसं म्हणाल ना मी तसंच करणार. बरं, येऊ मी?
अडकला. या शेला शिंदेच्या जाळ्यात एक मुसमुसलेला गावरान पाखरू अडकला. आता विक्रमराजे, तू बघत राहा, तू बघत राहा तुझी बरबादी. तुला खूप घमंड आहे ना तुझ्या संपत्तीचा? अरे तुला मी बर्बाद करून टाकीन, बर्बाद. नाही सोडणार, नाही सोडणार विक्रमराजे, नाही सोडणार.
बापरे, ते कुत्रे तर कुत्र्या कुत्र्यापेक्षा भयानक.
तोंड सांभाळून बोल.
नाही पण असे एवढ्या मोठ्या अवतारामध्ये असे करत काय
कोण आहेस तू?
घर तुमचाच आहे का?
हे घर माझं आहे? हे घर माझं नाही,
मग
हे घर दुसऱ्याचं आहे.
म्हणजे दुसऱ्याच्या घरात काय चोरी बिरी करायला आला का?
तू कशासाठी आलास ते सांग.
मी मी जो भेटल त्याची फाडतो,
कोण आहेस तू? जो भेटल त्याची फाडतो?
असा काम आहे माझा.
असं काय फाडतोस तू?
पॉलिसी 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 मिळाला मी.
अच्छा, म्हणजे तू पॉलिसी मॅन आहे.
हा सांगा, फाडू का तुमची?
नाही पण मला एक सांग, माझी फाडून मला काय भेटणार आहे?
हा
म्हणजे माझी पॉलिसी फाडून मला नेमकं भेटणार तरी का?
असं फायदा फायदा.
म्हणजे माझा फायदा काय?
मग जर समजा तुम्ही जर माझ्याकडे पॉलिसी काढली आणि जर तुम्ही जर कधी टपकल्या तर माझी कंपनी तुम्हाला पन्नास लाख रुपये देते आणि हो जिवंतपणी पंचवीस लाख रुपये देते. सांगा कोटी ठेवाल एवढा पैसा?
मी गचकल्यावर पन्नास लाख आणि जिवंतपणी पंचवीस लाख.
पंचवीस लाख
अरे हात, अरे याने माझं काय होणार आहे? त्यापेक्षा तुला सोपा उपाय सांगतो,
म्हणजे एवढा पैसा भेटून काहीच नाही होणार आहे.
सोपा उपाय सांगतो.
नाही का?
एका वर्षात मालामाल, करोडपती.
बापरे, असा कोणता काम हो?
अगदी सोपा काम आहे.
सोपा?
हा,
सोप्या कामाचे एवढे पैसे
हे पॉलिसी करण्यापेक्षा एक काम कर, सगळ्यात बढिया काम, गावात दारू विक, दारू.
कोणता?
दुसरा काम गांजा, आणि तिसरा काम
काय नागरी बुवा,
छमिया. अरे एवढं काम कर, वर्षभरात मालामाल होऊन जाशील, करोडपती.
म्हणजे एवढा पैसा या धंद्यामध्ये?
खूप पैसा आहे.
पण रिक्षाही मोठा आहे.
हा?
जर समजा जर पोलिसाच्या हाती लागल्या, तुमचा असा तेल लावला.
अरे म्हणजे पोलीस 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 कोण आहे मी? शेलार शिंदे. आणि माझ्या चालतात गावामध्ये काळे पिवळे धंदे. म्हणे पोलीस पोलीस. अरे हे काम करण्यासाठी दम लागतो दम. आणि ज्याची हिंमत त्यालाच मिळते. कळलं का? लक्षात ठेव, घरी ठेव. अरे करोडपती हो, असा कुत्र्यासारखा लग्न फिरू नकोस, सांगून ठेव.
अबे लंगलंग्या खेळ, मोठा करोडपती आहे म्हणतेस, अंगात अंगावर तर एकही मास नाही. मोठं मला काळे पिवळे धंदे सांगते. अबे एका दिवस जर पोलिसाच्या हाती लागशील का नाही, असा कुत्र्यावर. अबे कुत्रे हो काका हो. अबे थांबा ना बे. अबे का मी दिसतो का तुम्हाला? अबे मला सोडा रे बाबा, नवीन नवीन धंदा धरून आलो या गावात, तुम्ही माझ्या मागे लागला. अबे तो कुत्र्यासारखा शेलार शिंदे, त्याच्या मागे धावा. अबे या घरात तर कोणीच नाही दिसे. हा भूत बंगला तर नव्हे.